नमस्कार. जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणजे आपला भारत देश. या आपल्या प्राणप्रिय देशाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलिसांचा एक अजब कारभार आपल्याला पाहायला दिसला. जालन्याचे DYSP श्रीमान अनंत कुलकर्णी यांनी एका चौधरी नावाच्या गृहस्थाच्या पेकाटात लात घातली आणि हे एक दृष्टिक्षेपास आलं मीडियामुळं, अन्यथा ते दृष्टिक्षेपात सुद्धा आलं नसतं. त्याचा गुन्हा काय की त्याची काही महिने लग्न झालं असताना त्याची पत्नी पळून गेली आणि तिने दुसरीकडे विवाह केला आणि साधारणपणे महिनाभर तो उपोषणाला वगैरे किंवा त्याच्या संदर्भात धरणं आंदोलन त्याने धरलं होतं. आता रजिस्टर्ड कंप्लेंट करणं किंवा निषेध म्हणून आंदोलन करणं हा लोकशाहीचा भाग आहे, परंतु या कुलकर्णी महोदयांना त्याच्या पेकाटात लात घालावीशी का वाटली आणि तीही इतक्या उघड उघड? इथपर्यंत पोलिसांची मानसिकता का गेली? त्याचं एक कारण असं असू शकतं की बहुतांश वेळेला जे गुन्हेगार आहेत ते गुन्हा कबूल करत नाही किंवा वारंवार गुन्हे करून परत येत असतात. त्याच्यामुळे पोलिसांची ही मानसिकता आपण स्वीकारू शकतो की ठीक आहे, परंतु तसं तिथं काही नसताना पेकाटात लात घातली. आता ती फक्त एका चौधरी नावाच्या त्या तरुणाच्या पेकाटात लात घातली नाही, तर ती आपल्या सगळ्यांच्या पेकाटात लात घातली असं फार खेदानी म्हणावं वाटतं. तुम्ही, मी सगळेजण ज्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये जातो त्यावेळेला आपल्याला बरेचसे विदारक अनुभव येतात, ते आपण नाकारू शकत नाही. याचबरोबर फक्त पोलिसांना किंवा सगळ्या पोलीस यंत्रणेला आपण दोष देत नाही किंवा देऊ शकत नाही, कारण आज जे काही चांगल्या गोष्टी घडतात किंवा आपण जे सुरक्षित आहोत, 3-3 दिवस त्या लोकांना घराचा दरवाजा किंवा पत्नी आणि मुलांचं तोंड पाहायला भेटत नाही, हेही तितकंच खरं आहे. किंवा त्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधा याही व्यवस्थित नाही, हे पण आपण स्वीकारायला पाहिजे. परंतु ही काळी बाजूसुद्धा तितकीच मोठ्या प्रमाणामध्ये समोर येते. त्याच्या संदर्भात महाराष्ट्र पोलिसांनी आणि उच्च अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. दुसरं प्रकरण पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनच्या संदर्भातलं. त्यात 3 भगिनी दलित महिला, परंतु दलित काय सवर्ण काय ह्या सगळ्या झूट गोष्टी आहेत. पुरुष आणि स्त्री फक्त या दोनच जाती आहेत आणि त्यांच्या मानवी मूल्यांचं, त्यांच्या अधिकारांचं उल्लंघन होता कामा नये.
आता त्या केसमध्ये सुद्धा पोलिसांनी त्या मुलींना जिथं CCTV कॅमेरे बसवलेले नाहीत अशा ठिकाणी नेऊन त्या सगळ्या गोष्टी केल्या. मग न्यायालयाचे आदेश असताना, न्यायालयाचे निकाल असताना की प्रत्येक ठिकाणी CCTV camera बसवायला पाहिजे, मग त्या क्षेत्रामध्ये, त्या पोलीस स्टेशनमध्ये CCTV कॅमेरे का नव्हते किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांची इन्क्वायरी केली त्या ठिकाणी कॅमेरे का नव्हते? 2-3 दिवस धरणे आंदोलन केल्याच्या नंतर सुद्धा संदर्भित अधिकाऱ्यांवरती FIR किंवा त्या संदर्भातली कुठलीही गोष्ट झाली नाही. हे चित्र चांगलं नाही. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या तरुणानं ज्या पद्धतीने त्याचा देह सोडला, सुरुवातीला असं सांगण्यात आलं, सन्माननीय गृहमंत्री, आत्ताचे विद्यमान गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी सांगितलं की त्याचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला. परंतु नंतर सन्माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी ही केस लावून धरली. त्याच्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचं औरंगाबाद खंडपीठ यांनी तात्काळ चौकशी करून त्या सोमनाथच्या पोस्टमार्टम रिपोर्ट पाहून, पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सोमनाथ हा त्याला जास्त मार लागल्यामुळं त्या शॉकमध्ये तो गेला आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने असा निकाल दिला की सदर पोलिसांवरती FIR दाखल करा. आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आणि आपल्या बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्याबाबत सुद्धा पोलिसांनी जी हलगर्जी म्हणतो आपण ती जी केलेली आहे ती सुद्धा काही स्वीकारार्ह नाही आहे. तर पोलिसांची डावी आणि उजवी बाजू या सुद्धा जनतेला कळतात. आज आपण जे सुरक्षित आहोत ते त्यांच्यामुळेच आहोत, परंतु पोलिसांनी सुद्धा ज्या पद्धतीनं काही गोष्टी लोकशाहीच्या विरोधात करतात, त्याच्यानंतर जे काही तुमचं प्रतिमा भंजन होतं आणि मग तुम्ही ते प्रतिमा संवर्धन करायच्या गोष्टी करता, तर यासुद्धा जनतेला दिसतात, जनतेला कळतात. जनता मुखी बहिरी जरी जाणवत असली तरी तुम्ही करताय ते तुमचं प्रतिमा भंजन करताय की प्रतिमा संवर्धन करताय, आणि तुम्हाला नक्कीच इच्छा आहे की आपलं प्रतिमा संवर्धन करायचं आहे, ते तुमचं तुम्ही ठरवा, कारण तुम्हीसुद्धा या भारतीय लोकशाहीचे एक महत्त्वाचे अंग आहात असं आम्ही समजतो. बाकी तुमचं तुम्ही ठरवा.